तिकडे भाजपचे नेते आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे वाशिमच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी पोहरादेवी इथे जगदंबादेवी आणि संत सेवालाल महाराज यांचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला, तसंच मित्रपक्षातील नेत्यांना सुद्धा टोला हाणला. राज्यात सर्वच मतदारसंघ भाजपला सोडणार तर मग मित्रपक्षांना देणार मोठं देण्याकरता मोठं मन ठेवावं लागतं असंही मुनगंटीवार म्हणाले. जर एकनाथ शिंदे यांनी क्रांती केली नसती तर आपण मंत्री झालो असतो का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
हे सर्वच भाजपला सोडलं तर मग मित्रांना काय देणार? अशी मैत्री असते का? ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हा भाव असला पाहिजे. असं प्रत्येकाने स्वतःच पाहिलं तर मला नाही वाटत मग अशाने मित्र कोणी तुमच्याशी जोडले जातील. मोठं मन ठेवावं लागतं. एक गोष्ट तुम्ही विसराल का, त्यांनी जर क्रांती केली नसती तर तुम्ही आज मंत्री राहिला असता का? मोठं मन ठेवा ना. त्यांनी सुद्धा जीवाची बाजी लावली. एकनाथ शिंदे साहेबांनी जीवाची बाजी लावली, हे विसरू नका.
काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच प्रतिभा धानोरकर नागपूर विमानतळावर दाखल झाल्या. यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं नाव घेणं टाळल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान धानोरकर कदाचित माझं नाव विसरले असतील असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी सारवासारव केली.
सगळी पक्षश्रेष्ठी, आदरणीय आमचे अध्यक्ष आदरणीय खरगेजी, सोनिया मॅडम, राहुल गांधी, आमचे के सी वेणुगोपाल, प्रभारी चेनी थल्लाजी, आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, मुकुलजी वासनिक असतील, आमचे आदरणीय शिवाजीराव मोघे आहे, आमचे आदरणीय वामनराव कासावार असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, आदरणीय सुधाकरजी अडबाले सर या आणि सुनील भाऊ केदार, नितीनजी राऊत आणि महाविकास आघाडीतील सगळे घटक पक्ष, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि सगळे माझे तळागाळातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामुळे ती उमेदवारी आम्हाला मिळाली होती.
प्रतिभा धानोरकर नागपुरात जेव्हा आल्या, सग त्यांनी आभार मानले पक्षश्रेष्ठींचे आणि सगळ्यांचे नावं घेतले. तुमचं नाव कुठेतरी वैयक्तिकरित्या त्यांनी घेतलं नाही, टका टाळलं असावं असा प्रश्न अनेकांना पडतोय.
माहीत नाही, कदाचित होऊ शकते गडबडीमध्ये माझं नाव कदाचित विसरलं असेल. त्यामुळे नावामुळे फार काही फरक पडत नाही. नाव घेतलंच पाहिजे असं नाही.